आपल्या गुदद्वाराच्या थोड्या आतमध्ये एनल कुशन्स म्हणून हे प्रकार असतात. हे एनल कुशन्स म्हणजे काहीच नाही, फक्त रक्तवाहिन्यांचे थोडे झुपके असतात. कुठल्याही कारणास्तव, जसं कडक संडास होणे किंवा संडासला खूप जोर देणे किंवा इवन खूप जास्त दिवस खोकला असणे, अशा सगळ्या प्रकारमध्ये हे झुपके वाढतात आणि हेच वाढलेले झुपके म्हणजे रक्तवाहिन्यांचे म्हणजे Piles. आता ह्यांचे चार ग्रेड मेडिकल भाषेमध्ये असतात. ग्रेड वन म्हणजे असे की तुम्हाला ते जाणवणार नाही की आपल्याला आतमध्ये Piles आहे, पण तुम्ही काही कारणास्तव कॉ कॉन्स्टिपेशन झालं किंवा रक्तस्राव झालं किंवा दुखलं संडास करताना, तर तुम्ही डॉक्टरांना अप्रोच करता आणि डॉक्टर मग ते आत तपासून सांगतात, अहो तुम्हाला ग्रेड वन Piles आहे. ग्रेड टू म्हणजे काय, संडास केल्यावर तुम्हाला जाणवतं की काहीतरी बाहेर आलेलं आतून, पण ते लगेच आत गेलं. आणि ग्रेड थ्री म्हणजे काय, आलं बाहेर पण आपल्याला ते वर ढकलावं लागलं, मग ते आत गेलं. आणि फोर, एकदा बाहेर आले तर ढकलल्यावर सुद्धा आत जात नाही. तर ह्याचं ट्रीटमेंट म्हणजे काय, तर खरं म्हटलं तर ट्रीटमेंट हा म्हणजे सर्जिकलच असतो. पण हो, घाबरू नका, पण मेडिकल ट्रीटमेंट किंवा घरगुती उपायसुद्धा त्याला आहे. पण हे लक्षात ठेवायचं की हा ट्रीटमेंट नसतो, हा आपल्याला आराम मिळायसाठी आणि हे अजून वाढू नये त्याच्यासाठी असतो. तर जसं आपल्या आहारामध्ये बदल करू शकतो आपण, सलाद, फ्रूट्स, हिरव्या भाजी ह्या सगळ्या आपल्या आहारात जास्त वाढवायला पाहिजे आणि आपल्या वजनाप्रमाणे साधारण अडीच ते साडेतीन लिटर पाणीसुद्धा प्यायला पाहिजे. एक ठराविक स्टेज येते जेव्हा औषधांनी किंवा घरगुती उपायांनी सुद्धा त्यांना फरक पडत नाही, आपल्याला सतत त्रासच होत राहतो. ती स्टेज आली की तुम्हाला सर्जरीशिवाय पर्याय नाही. सर्जरी म्हणजे काय, जुन्या काळामध्ये, पहिल्या काळामध्ये घाबरण्याचे थोडे कारण होते, कारण जेव्हा आपण ट्रेडिशनल सर्जरी करतो तेव्हा आपण कात्री, ब्लेड अशा गोष्टींनी वापरतो, मोठे मोठे जखमा होतात, खूप वेदना होतात, खूप मोठ्या मोठ्या पट्ट्या लागतात आणि जवळपास सहा ते आठ आठवडे आपल्याला इतका त्रास होतो, आपल्याला वाटतो की आपण कशामुळे ही शस्त्रक्रिया केली. पण ते सगळं आता नाही. आता आपल्याकडे मिनिमली इन्व्हेसिव्ह ऑप्शन झालेले आहे. त्यातलं एक म्हणजे लेझर सर्जरी. म्हणजे थोडक्यात सांगितलं तर तुम्ही दवाखान्यात किती दिवस ॲडमिट राहाल, एक दिवस. आज आले, उद्या घरी, आणि घरी एक दिवस आराम केला आणि त्याच्यानंतर एक दिवस कामाला लागले, म्हणजे थोडक्यात तीन दिवसात आपलं ट्रीटमेंट कंप्लीट. आता आपण चर्चा करूया लेझरमध्ये नेमकं करतो काय आपण आणि मग त्याचे फायदे.
लेझर म्हणजे काय असतं? It is an energy source. तर आपण काय करतो, कुठलाही चिरा न मारता, कुठलाही कट न घेता ह्याच्यामध्ये आपण जातो, जिथे नेमके ते piles आहे त्यांना लेझर ट्रीटमेंट देतो. तर आमच्या डोळ्यासमोरच डॉक्टरांच्या तो असा टम्म फुगलेला फुगा तिथल्या तिथे अर्धवट जिरून जातो. आता ह्याच्यामध्ये कुठे काही कट आला का? नाही. म्हणजे कट नाही आला म्हणजे जखम नाही, ब्लीडिंग नाही, दुखणं नाही, पेन नाही. म्हणजे किती ॲडव्हान्टेजेस आहे हा. म्हणून पाईलचा जर त्रास असेल तर तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधा, ते तुमचं ग्रेड सांगतील आणि गरज आहे का सर्जरीची ते ठरवतील आणि तुम्हाला योग्य ते उपचार देतील.
Book your appointment on Pristyn Care.